वंचित बहुजन माता ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन, वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल यांच्या वतीनं आज आम्ही पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, सांगलीचे जिल्हाधिकारी काकडे साहेब यांना विविध विषयासंदर्भात निवेदन दिले, चर्चा केली. त्यात प्रामुख्याने विषय म्हणजे शासकीय रुग्णालय जे राज्यामध्ये आहेत, त्या शासकीय रुग्णालयामध्ये सर्वसामान्य जो मोफत उपचार मिळत होता तो मोफत उपचार कुठेतरी बंद करायचा आणि केस पेपरपासून औषध उपचार, शस्त्रक्रियेपासून सगळ्यांना शुल्क आकारणी करायचा, असा एक निर्णय या महाराष्ट्र शासन स्तरावर होत असल्याचं आम्हाला समजतं आहे. हे अत्यंत चुकीचं आहे, कारण भारतीय संविधानाच्या माध्यमातून आम्हाला जगण्याचा सन्मानानं अधिकार आम्हाला भारतीय संविधानाने दिलेला आहे. भारतीय संविधानाच्या अधिकाराच्या माध्यमातून महाराष्ट्र शासन किंवा केंद्र शासन असेल यांची जबाबदारी आहे, जनतेची जबाबदारी, जनतेचं जे शिक्षण असेल, आरोग्य असेल, निवारा असेल, याची जबाबदारी घेण्याची हे महाराष्ट्र राज्य केंद्र शासनाची जबाबदारी आहे. आणि ह्या जबाबदारीतून कुठंतरी बाजूला व्हायचं आणि ह्या ग्रामीण रुग्णालय असतील, शासकीय जे रुग्णालय आहेत ते कुठंतरी खाजगीकरणाकडे वळवायचं, असा प्रयत्न कुठंतरी महाराष्ट्र शासनाचा दिसून येत आहे. आणि जर असं जर झाल्यास वंचित बहुजन माथाडी कामगार युनियन असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, आम्ही हा कदापिही खपवून घेणार नाही, कारण भारतीय संविधानाने आम्हाला सन्मान्य जगण्याचा अधिकार दिलेला आहे. त्यामुळे जसं पूर्वी मोफत सर्व काही मिळत होतं, केस पेपरपासून औषध उपचार असेल, शस्त्रक्रिया असेल, ते पूर्वीसारखं मोफत मिळावं आणि चांगल्या सुविधा, चांगल्या दर्जाची सुविधा मिळावी, अशी आम्ही चंद्रकांत दादा पाटील पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी सांगली काकडे साहेबांच्या यांच्याकडे मागणी केलेली आहे. आम्हाला आशा आहे चांगल्या प्रकारे निर्णय त्यांनी घेतील आणि हे जे काही निर्णय त्यांनी घेत आहेत शासकीय रुग्णालयामध्ये मोफत उपचार बंद करण्याचा, तो तात्काळ मागं घेतील अशी आम्ही आशा करतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
जय भीम. आज आम्ही पालकमंत्री आणि सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना भेटून चर्चा करून आम्ही निवेदन दिलेलं आहे की या सांगलीमध्ये जी काही शासकीय रुग्णालय आहेत यामध्ये जी काय मोफत उपचार पद्धती होती ती मोफत उपचार बंद करून नव्या शुल्काची अंमलबजावणी करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. खरं म्हणजे ही शासकीय रुग्णालय आहे ते गोरगरिबांची, कष्टकरी श्रमकर्त्याची ही रुग्णालय आहेत आणि त्यांना शेवटची आशा असते की बाबा या रुग्णालयामध्ये माझा पेशंट बरा व्हावा आणि कमी खर्चामध्ये बरा व्हावा. परंतु या रुग्णालयामध्ये आज बघितलं तर संपूर्ण निर्णय प्रक्रिया बाजूला ठेवून किंवा जी काय डिसिजन मेकिंग जी अथॉरिटी आहे त्या अथॉरिटीलासुद्धा ती काय माहिती नाही किंवा आत खाली काय चाललेलं आहे. केस पेपरपासून वरच्या सगळ्या रिपोर्टपर्यंत, टेस्टपर्यंत, एक्सरेपर्यंत या सगळ्यांना फी आकारली जाते आणि ही जी फी आहे ती सर्वसामान्य रुग्णांना आणि त्याच्या नातेवाईकांना परवडत नाही.
आणि पूर्वीप्रमाणेच बाबा ही फी बंद करून पूर्वीप्रमाणे मोफत उपचार चालू करावी अशी आमची वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल या तिन्ही संघटना याच्या वतीनं आम्ही पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि आमचे सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी याच्यावर चर्चा करून आम्ही निवेदन सादर केले. धन्यवाद.